शेअर करतो. तो लहान मुलगा त्याच्या आजीला विचारतो की अफजल खान कौन था, उसने क्या किया? ती म्हणते, होगा कुछ गलती की होगी. What a foolishness! काय भयंकर प्रकार आहे. अफजल खान महाराष्ट्र मुलकाची धुळधाड करण्याकरता आला. त्यांनी तुळजापूरचं मंदिर त्या ठिकाणी भंगवलं. पंढरपूरच्या मंदिरामध्ये हिंदूंना पवित्र असलेली गाय कापली. पंढरपूरचं देवस्थान त्या ठिकाणी उजवा उजाड करण्याचा प्रयत्न केला. रस्त्याने येत असताना अनेक गावं माया बहिणींची अब्रू लुटत अफजल खान या ठिकाणी आला. आणि तो अफजल खान काय करतो असल्यावरती हे म्हणजे त्या तो जो निर्माता आहे किंवा तो जो डायरेक्टर, स्क्रिप्ट रायटर, ही सगळी मंडळी कुठल्या पद्धतीचा फेक नेरेटिव्ह करताय. अफजल खान महाराजांनी जो अफजल खान स्वतःला मूर्तिभंजक, हिंदूंचा कत्तल करणारा, त्याची जर तुम्ही नामावळी पाहिली, त्याची जर त्याची भूतकशीन, दिनदार भूतकशीन अशा पद्धतीने त्याची दहा पंधरा नावं आहे. ते अल्ला जर कुठे पाहत असेल मेहरबान म्हणून, तर तो अफजल खान अफजल खान असा ओरडत असेल. अल्ला त्यांचा त्यांचे आम्ही तर काही बोलत नाही, तो स्वतःच बोलतोय. अशा पद्धतीने महाभयंकर अफजल खान आजही आज त्या ठिकाणी आपण हा विजय दिवस म्हणून साजरा करतो अफजल खानाच्या वधाचा. हिंदू अजूनही त्याला विसरलेले नाही, क्षमा करणार नाही. जसा आम्ही दसऱ्याच्या दिवशी रावणाला जाळतो, तसा त्या अफजल खानाच्या वधाचा दिवस हा आम्ही छत्रपतींचा विजय दिवस म्हणून मानत असतो. अशा असलेल्या माणसाच्या बाबत चित्रपट निर्माता एका मुलाच्या माध्यमातून त्याच्या आजीच्या तोंडून काय वदवतोय, म्हणजे जे जे काही नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे हा आपल्या निदर्शनास आम्ही या ठिकाणी आणून देत आहोत. धन्यवाद.